मुंबई भारताची आर्थिक राजधानी, बॉलिवूडचं केंद्र आणि संधींचं शहर म्हणून ओळखली जाते. इथे देशभरातून लोक आपल्या स्वप्नांची उड्डाणं घेऊन येतात. मुंबईत यशस्वी होण्यासाठी मेहनतीबरोबरच नशीबही लागतं असं मानलं जातं. पण आजची मुंबई ही केवळ स्वप्नपूर्तीचे शहर नाही, तर लूट, भ्रष्टाचार आणि हप्तेखोरीचा अड्डा बनली आहे. इथं कोणतंही काम पैसे दिल्याशिवाय होत नाही. सरकारी कार्यालयापासून खाजगी व्यवहारांपर्यंत सर्वत्र हप्तेखोरी सुरू आहे. महापालिकेचं एका साधं प्रमाणपत्र जरी आपल्याला काढायचं असेल तरी पैसे मोजावे लागतात. सामान्य नागरिकाला रस्त्यावर चहा विकायचा असला तरी पोलिसांना आणि स्थानिक गुंडांना पैसे द्यावे लागतात. बांधकाम क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालतो. रस्त्यांचे काम करणाऱ्या ठेकेदारांना टक्केवारी द्यावी लागते आणि त्याचा परिणाम म्हणजे वर्षभरातच खचणारे रस्ते. मुंबईतील आरोग्य व्यवस्थेची ही अवस्था तर बिकटच आहे. सरकारी रुग्णालयात गरिबांसाठी मोफत उपचार असायला हवेत, पण इथे औषधांसाठी आणि चांगल्या उपचारांसाठी पैसे मोजावे लागतात. खाजगी रुग्णालय तर अक्षरशः लुटत आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय माणसाला आजारपण परवडणार नाही असंच झालंय असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. शिक्षण हा देखील व्यवसाय झालाय. शहरातील कित्येक शाळा बेकायदेशीररित्या सुरू आहेत. पालकांना मोठ्या प्रमाणावर फी द्यावी लागते, पण त्या बदल्यात मूलभूत सुविधा मिळत नाही. शाळांना स्वतःची मैदानं नाहीत, मुलांना खेळायला जागा नाही आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण तर राहिलं बाजूलाच. मुंबईची वाहतूक व्यवस्था दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. सिग्नल तोडणारे नियम, धाब्यावर बसवणारे ऑटो चालक, बेकायदेशीररित्या वाहतूक करणाऱ्या गाड्या यांना कोणी अडवत नाही. उलट ट्रॅफिक पोलिसांची स्वतःचीच हप्तेखोरीची गणितं चालतात. रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाल्यास सामान्य माणूस तासन तास अडकतो, पण ह्या परिस्थितीवर उपाय शोधण्याची कुणालाच गरज वाटत नाही. पोलीस प्रशासन गुन्हेगारी रोखण्याऐवजी स्वतःच भ्रष्टाचारात गुरफटलंय. शहरात गुटखा, गांजा, चरस खुलेआम विकला जातो. पोलिसांना हे थांबवता येत नाही का? की त्यांनाही यातून हिस्सा मिळतो? घरफोडी, चोरी, लूटमार यांसारख्या गुन्ह्यांचे तपास महिनोन महिने अडकलेले असतात आणि नागरिकांना न्याय मिळत नाही. मुंबई कधीकाळी एक आशेचं शहर होतं. आज ती भ्रष्टाचार, लूट आणि हप्तेखोरीने गुरफटली. इथे पायाभूत सुविधा बिघडल्या आहेत. मुलांना खेळायला मैदानं उरली नाहीत. शिक्षणाचा दर्जा खालावलाय. वाहतुकीचा बोजवारा उडालाय आणि गुन्हेगारी वाढली आहे. प्रशासन हे जबाबदारी सोडून पैसे कमवण्याकडे लक्ष देत आहे का? मुंबईच्या या लुटारू व्यवस्थेला आवर घालण्यासाठी नागरिकांनीच पुढे यायला हवं. भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला नाही तर भविष्यात परिस्थिती आणखीन गंभीर होईल. मुंबई फक्त काही धनाढ्य उद्योगपती, बॉलिवूड स्टार आणि राजकारण्यांसाठीच राहील तर सामान्य माणसाला जगण्यासाठी पैसे मोजावे लागतील. महाराष्ट्र राज्यात महानगरपालिका प्रशासन, पोलीस विभाग आणि इतर शासकीय विभागांमध्ये भ्रष्टाचाराच्या घटना चिंताजनक पातळीवर आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या म्हणजेच ACB अहवालानुसार जानेवारी 2021 पासून 2023 पर्यंतच्या 29 महिन्याच्या कालावधीत एकूण 2671 शासकीय कर्मचाऱ्यांवर लाचखोरीचे गुन्हे नोंदवण्यात आले. यामध्ये महसूल, पोलीस, शिक्षण, समाज कल्याण, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि आरोग्य विभागातील अधिकारी आणि कर्मचारी सहभागी आहेत. विशेषतः महसूल विभागात लाचखोरीच्या घटना अधिक प्रमाणात आढळून आल्या. 2023 मध्ये राज्यभरात 686 सापळे रचून 1098 संशयितांवर गुन्हे नोंदवण्यात आले. त्यापैकी नाशिक विभागात सर्वाधिक 163 गुन्हे नोंदवण्यात आले, ज्यामध्ये 274 संशयितांचा समावेश आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेने म्हणजेच BMC देखील भ्रष्टाचाराविरोधात कठोर पावलं उचलत आहे. 2023 मध्ये भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये 55 कर्मचारी बडतर्फ करण्यात आले, तर 53 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे की राज्यातील विविध शासकीय विभागांमध्ये भ्रष्टाचाराची समस्या गंभीर आहे. लाच लुचपत प्रतिबंधक विभाग या प्रकरणावर कठोर कारवाई करत असून नागरिकांनी अशा घटनांसाठी तक्रार करण्यासाठी पुढे यावं. मुंबई खरंच स्वप्ननगरी आहे का, की ती फक्त लुटीचं आणि भ्रष्टाचाराचं शहर बनली आहे? या प्रश्नाचा विचार प्रत्येकानेच करायला हवा. पहाजागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.